शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आणि आजचं लोडिंग चाललं आहे श्री निलेश जनार्दन नाईक, मुक्काम संगमनेर, MIDC संगमनेरच्या पाठीमागे साहेबांचं शेतीमध्ये लागवड करायची आहे. आता हे जे मधुकामिनी लांब पानाची बघू शकतो आपण. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण 28 मे 2025चा व्हिडिओ हा आणि आज आपण मधुकामिनीची माहिती घेणार आहोत. मधुकामिनी म्हटलं तर जी बुकेसाठी वापरली जाते आणि जिची लागवड आपण 4 बाय 3 फुटावरती करतो. एकरामध्ये 2750 रोपं लागतात. या रोपाचं वैशिष्ट्य म्हणजे एकदा लावली की 22 ते 25 वर्षे आपली बाग चालते आणि आपली महाराष्ट्रात 50,000 एकरवरती लागवड आहे, जी बुकेसाठी मधुकामिनी स्पिंजेरी असेल, त्याचबरोबर अरेका पाम असेल, बॉटल पाम, त्याचबरोबर बुकेसाठी लागणारे सर्व मटेरियल आपल्याकडे मिळत असतं. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी आहे. मी स्वतः बेळीशी आहे. महाराष्ट्रात माझी जी 50,000 हेक्टरवरती लागवड आहे त्यामध्ये मधुकामिनी बुकेसाठी जी वापरली जाते, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याची माहिती घेणार आहोत. 4 बाय 3 फुटावरती आता आपण ट्रॅक्टरनं ज्यावेळी 4 फुटावरती सरी सोडतोय, 3 फुटावरती खड्डे घ्यायचे आहेत आणि पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12 61 आणि 22 इंची आळवणी द्यायची आहे. बघू शकतो आमच्या नर्सरीच्या बंधू भगिनी कसं जे काम सिलेक्शन करून द्यायचं असतं ते अशा प्रकारे सिलेक्शन करून देतात. मॅडम तेवढा पट्टा झाला की ह्या पट्ट्यामध्येच तुम्ही हे करा. आता जी रोपं खराब वाटतात ती घेऊ नका रोपं. तर बघू शकतो आपण जे रोप खराब वाटते ते बाजूला काढलेलं आहे. आणि आता जे आपण नाईक साहेबांची कामिनी लोडिंग करणार आहोत. आता कामिनी ज्यावेळी शेतकरी बंधूंच्याकडे देतोय आपण त्यावेळी असा पट्टा लावायचा आहे. एक 4 ते 5चा आपण पट्टा लावल्यानंतर रोपांना आपण उतरल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी जाग्यावरती जर आपण ब्ल्यू कॉपर आणि 19 19 आळवणी दिली. आता कोल्हापूर जिल्हा जर म्हटलं तर हा पावसाचा भाग आहे. अतिपावसामुळे जर ती रोपांना कुठले कीड रोग किंवा हे जे होणार आहे किंवा हवापालट होणार आहे, त्यासाठी आपण शेतकरी बंधूंनी रोपं आल्यानंतर जाग्यावरती रोपं ठेवतोय. त्यावेळी त्याला आपण जर आळवणी केली, त्यामध्ये आपण ब्ल्यू कॉपर एक 125 ग्रॅम आणि 19 19 एक 250 ग्रॅम जर घेतलं आणि आपल्याला एक ह्या रोपांना लागणारं जे पाणी आहे ते 20 लिटर पाणी केलं आणि मगानं किंवा पंपानं जर आपण नोजल काढून जर हे ड्रिंचिंग दिलं तर रोपाची क्वालिटी चांगली येईल. आणि त्यानंतर 8 ते 10 दिवसांना आपल्याला लागवड करायची आहे. आता मधुकामिनीचा आजच्या व्हिडिओमध्ये आपण उत्पादनाच्याबद्दल माहिती घेणार आहोत. मधुकामिनी जर म्हटलं तर बुकेसाठी वापरली जाते, जिची एक स्टिक आपल्याला सरासरी 60 पिंडीची जी हे असतो शेकडा, तो आपल्याला जो बाजारमध्ये 120 रुपये, 140 रुपये, अगदी 125 रुपयाला जो बाजारमध्ये शेकडा दर असतो. आणि एकदा लावल्यानंतर आपल्याला 4च महिन्यात कटिंग घेता येतं आणि जे गवतासारखं वाढ आहे, ज्यामुळे ज्याला झाडाला आपण शेंडी कट केल्यानंतर ते परत वाढत असतं. तर अशा प्रकारची मधुकामिनी नाईक साहेबांची लोडिंग चालू आहे. जे खराब रोप वाटते ते आमच्या माता भगिनी बाजूला काढत आहेत, बघू शकतोय. आता हे मधुकामिनी निबार रोप आहेत, मुळाची वाढ बघू शकतोय. आणि बॅग जी आहे ही मोठी असल्यामुळं रोपाची वाढ झपाट्यानं होणार. फक्त रोपं आल्यानंतर 8-10 दिवस ठेवायचे, तर नंतर लागवड करायची आहे. आता आपली कोल्हापूर जिल्ह्यात जे विश्वनाथ भंडारे आहेत त्यांच्याकडे 60 एकरी मधुकामिनी एका शेतकऱ्याकडं ज्या भागातली जी कामिनी आहे ते स्वतः घेत असतात. त्याचबरोबर दर्याच्या वडगावमध्ये आपले बल्लासाहेब असतील, तसेच पट्टणकोडोली इंगळी हुपरी रोडला जे गाव लागतं तिथं पण आपली लागवड आहे. त्याचबरोबर आष्टा असेल, आष्ट्यामध्ये माळी म्हणून आहेत त्यांच्याकडे आपली लागवड आहे. अंकलकोपमध्ये लागवड आहे. तसेच कराडमध्ये इनुस पठाण म्हणून आहेत, इनुस मुजावर म्हणतो आपण त्यांना, तर त्यांची पण लागवड 7 एकरमध्ये आहे. अशी महाराष्ट्रात 50,000 हेक्टरवरती लागवड आहे. त्याचबरोबर आता ही जी रोपं आहेत ही रोपं आपण ज्यावेळी ट्रॅक्टर सरी काढून पिशवी काढून रोप लावतो आहे त्यानंतर खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड आणि थिमेट हे आपल्याला सर्व लिहून दिलं जाते. त्या पद्धतीनं आपण ही रोपं लावायची आहेत आणि रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12 61 22 इंची आळवणी घ्यायची आहे. एक महिन्याने याला 50 ग्रॅम DAP 1 फुटाचं गोल सर्कल करून रिंग पद्धतीने द्यायचं आणि मातीची भर लावायची आहे. त्यानंतर आता फवारणी घेताना अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी कीटकनाशक, बुरशीनाशक आणि 19-19ची फवारणी घ्यायची आहे. असं केल्यानंतर आपल्याला पहिलेच पीक 4 महिन्यात कटायला येतं. त्यानंतर आपण 1 एकरमध्ये जर आपण 4 पोर्शन केले तर आपल्याला 10-10 गुंठ्यामध्ये जी कामिनी आपण कटिंग करणार आहे त्यानंतर आपल्याला हे असं वर्षभर रुटीन चालणार आहे. असं शेतकरी बंधूंचं जर नियोजन केलं तर बुकेसाठी जी लागणारी मधुकामिनी जे आपल्याला वर्षभर उत्पादन देणारी, त्याचबरोबर या कामिनीचं वैशिष्ट्य म्हणजे मधुकामिनी लांब पानाची कामिनी म्हणतात त्याला. खात्रीशीर रोप, सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. 1982ची नर्सरी आपली 35 एकरात नर्सरी आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बुकिंगनंतर रोपं घरपोच येतात. स्वतः बनवलेले रोपं आहेत. अशा प्रकारचे Live video पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा. अशा प्रकारे हे आपल्याला नियोजन हे सर्व मार्गदर्शन मिळत असतं. याचबरोबर माझी नर्सरी 35 एकरात आहे, लांजामध्ये 32 एकर आहे. 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. त्यामध्ये चिंच असेल, PKM, त्याचबरोबर इतर फळझाडे पण मिळतील आपल्याकडं. अगदी तुम्हाला रोप लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, नियोजन, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल, खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळेल. त्याचबरोबर महाराष्ट्रात असं आपल्याला बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतील. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि मधुकामिनी 1 एकरपासून आपण 7 ते 8 लाख रुपये वार्षिक उत्पादन घ्या. हे जे बडोदा झुलरमध्ये, अमरावतीमध्ये पण भरपूर लागवड आहे, नागपूरमध्ये आहे. असे सर्व ठिकाणी बुकिंगनंतर रोपं आपण स्वतः देत असतो आणि स्वतः बनवलेले रोपं आहेत. तर अधिक माहितीसाठी आपल्याला न विसरता दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.